नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी saravsanch तेरा पॉईंट दोन बघणार आहोत. यामधील आपला पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी प्रत्येक जोडीतील त्रिकोणात सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण शिरोबिंदूच्या कोणत्या संगतीने एकरूप आणि कोणत्या कसोटीने एकरूप आहेत ते लिहा. प्रत्येक जोडीतील त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटक लिहा. तर बघा, आता ही पहिली जोडी दिलेली आहे. या जोडीमधील आपल्याला सारख्या खुणाने दाखवलेले घटक एकरूप आहेत ते लिहायचे आहे आणि त्यानंतर कोणत्या कसोटीने एकरूप आहे ते लिहायचे आहे. दिलेली ही पहिली त्रिकोणांची जी जोडी आहे ही काटकोन त्रिकोण आहे,
कारण पहिल्या त्रिकोणातील एस हा कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या बी या कोनासोबत एकरूप आहे, ते आहे काटकोन नाईंटी डिग्री. आणि दोन्ही त्रिकोणांची कर्ण ही बाजू सामायिक बाजू आहे, ती तर एकरूप असणारच, म्हणून ती आहे कर्ण बाजू आणि म्हणून ही दिलेली त्रिकोणांची जोडी कर्णभुजा कसोटीनुसार एकरूप आहेत.
म्हणून आपण इथे लिहिणार आहोत पहिला त्रिकोणांची जोडी, त्यामधील बघा त्रिकोण एम एस टी एकरूप त्रिकोण टी बी एम कर्णभुजा कसोटी. आता त्रिकोणांची उरलेले संगत एकरूप घटक लिहायचे आहे. आता बघा, हा पहिला त्रिकोण आहे आणि हा दुसरा त्रिकोण, बरोबर. पहिल्या त्रिकोणाची जी एस टी बाजू आहे ती दुसऱ्या त्रिकोणाच्या बी एम बाजूसोबत एकरूप आहे, बरोबर. म्हणून आपण इथे लिहिणार बाजू एस टी एकरूप बाजू बी एम, बरोबर. त्यानंतर बघा कोन एस एम टी एकरूप कोन B T M, S M T हा कोन बी टी एम या कोनासोबत एकरूप आहे. म्हणजे बघा एस एम टी हा कोन पहिल्या त्रिकोणाचा हा एम कोन बी टी एम दुसऱ्या त्रिकोणाच्या या टी कोनासोबत एकरूप आहे. त्यानंतर कोन S T M S T M एकरूप कोन बी एम टी. त्यानंतर कोन एस एम टी एकरूप कोन बी एम टी. बघा बी एम टी म्हणजे हा कोन, पहिल्या त्रिकोणाचा हा एम कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या या टी कोनासोबत एकरूप आहे. त्यानंतर पहिल्या त्रिकोणाचा हा टी कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या या एम कोनासोबत एकरूप आहे.
दोन नंबरची जी जोडी दिलेली आहे त्रिकोणांची, त्या त्रिकोणाच्या जोडीमधील कुठले त्रिकोण आहेत बघा. दिलेली ही त्रिकोणांची जोडी, ओके, त्यामधील कुठले त्रिकोण आहेत, त्रिकोण पी आर क्यू आणि त्रिकोण टी एस आर. तर ह्या दिलेल्या त्रिकोणांच्या जोडीमध्ये बघा, ही बाजू ह्या बाजूसोबत एकरूप आहे, ही बाजू ह्या बाजूसोबत एकरूप आहे. त्यानंतर दिलेल्या त्रिकोणांचा जो आर कोन आहे बघा, पहिल्या त्रिकोणाचा हा आर कोन आणि दुसऱ्या त्रिकोणाचा हा आर कोन, तर दिलेल्या त्रिकोणांचे हा आर कोन जो आहे तो पण काय आहे, एकरूप आहेत. म्हणून दिलेल्या त्रिकोणांची ही जोडी बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू ह्या कसोटीनुसार एकरूप आहेत. तर आपण इथे लिहिणार त्रिकोण पी आर क्यू एकरूप त्रिकोण टी एस आर बाजू कोन बाजू कसोटी, बाजू कोन बाजू कसोटीनुसार हे दिलेले त्रिकोणांची जोडी एकरूप आहे. आपण हिला बा को बा कसोटी असं पण लिहू शकतो. आता त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटक आपल्याला लिहायचे आहे, तर इथे लिहिणार त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटक. कुठले कुठले आहेत बघा, क्यू बाजू पी क्यू एकरूप बाजू टी एस, तर आपण इथे लिहिणार बाजू पी क्यू एकरूप बाजू टी एस, बरोबर. त्यानंतर कोन आर पी क्यू एकरूप कोन आर टी एस. बघा R P Q, R P Q कोन आर टी एस या कोनासोबत एकरूप आहे. म्हणजे बघा हा आर पी क्यू म्हणजे हा पी कोन हा आर टी एस म्हणजे या टी कोनासोबत एकरूप आहे, बरोबर. त्यानंतर कोन पी क्यू आर एकरूप कोन टी एस आर. आता बघा, पी क्यू आर म्हणजे हा क्यू कोन टी एस आर म्हणजे या एस कोनासोबत एकरूप आहे. ओके, आता बघा दिलेल्या त्रिकोणांची ही जोडी आहे तीन नंबरची. या जोडीमध्ये कुठले त्रिकोण दिलेले आहेत? त्रिकोण डी सी एच आणि त्रिकोण डी सी एफ हे दोन त्रिकोण आहेत. तर बघा आपण लिहून घेऊया, त्रिकोण डी सी एच एकरूप त्रिकोण डी सी एफ. ओके, हे दोन त्रिकोण एकरूप आहेत कोणत्या कसोटीनुसार? तर बघा दिलेल्या त्रिकोणांच्या बाजू एकरूप आहे, दोन्ही त्रिकोणांची ही सामायिक बाजू म्हणजे ही एकरूप आहेतच. त्यानंतर दिलेल्या त्रिकोणांचे कोन सी हा पण एकरूप आहे. त्यानंतर दिलेल्या त्रिकोणांचा हा कोन पण ह्या कोनासोबत एकरूप आहे. म्हणजेच बाजू कोन कोन ह्या कसोटीनुसार हे दिलेले त्रिकोण एकरूप आहेत. तर आपण इथे लिहिणार बा को बा कसोटी, बरोबर. किंवा आपण ह्याच कसोटीला कसं बोलू शकणार आहोत? कोन कोन बाजू कसोटी म्हणजेच को को बा कसोटी. ओके, को को बा कसोटी. त्यानंतर बघा त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटक, त्रिकोणांचे उरलेले संगत एकरूप घटक कुठले आहे? बघा कोन एच डी सी एकरूप कोन F D C. H D C म्हणजे हा डी कोन एफ डी सी या दुसऱ्या त्रिकोणाच्या डी कोनासोबत एकरूप आहे, बरोबर. त्यानंतर बाजू एच सी एकरूप बाजू बघा, एच सी बाजू एफ सी बाजूसोबत एकरूप आहे, बाजू एफ सी. त्यानंतर आणखी एक बाजू, बाजू डी एच एकरूप बाजू डी एफ, डी एच बाजू डी एफ बाजूसोबत एकरूप आहे. तर बघा, दिलेल्या ह्या कसोटीमध्ये
बा को बा
असं लिहिलं गेलंय माझ्याकडून, पण ते काय आहे ॲक्च्युली बा को को कसोटी आहे, बरोबर. पहिल्या त्रिकोणाचे दोन कोन आणि एक बाजू. बघा, पहिल्या त्रिकोणाचे दोन कोन आणि एक बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन कोन आणि एक बाजूसोबत एकरूप आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, सोबतच्या आकृतीत रेख ए डी एकरूप रेख ई सी आहे. आणखी कोणती माहिती दिली असता त्रिकोण ए बी डी व त्रिकोण ई बी सी
बा को को कसोटीने एकरूप होतील.
बघा, हे दिलेले त्रिकोणांची जोडी आहे, त्यामधील कुठले त्रिकोण आहेत? त्रिकोण ए बी डी आणि त्रिकोण सी बी ई. ओके, हे दोन त्रिकोण आहेत. तर बघा, ह्या दिलेल्या दोन त्रिकोणांमध्ये फक्त बाजू एकरूप दाखवलेली आहेत. त्यानंतर जर हे दिलेले त्रिकोणांची जोडी कोबाको कसोटीने एकत्र दाखवायची असेल तर दिलेल्या त्रिकोणांच्या आणखी दोन कोन बघा, बाजू एकरूप दाखवलेली आहे, कोन आणि कोन म्हणजेच ए कोन सी कोनासोबत एकरूप आहे आणि डी कोन ई कोनासोबत एकरूप आहे, ही माहिती द्यावी लागेल. ती कशी लिहिणार बघा, कोन ए डी बी एकरूप कोन सी ई बी आणि कोन डी ए बी एकरूप कोन ई सी बी ही माहिती द्यावी लागेल. आता बघा, मी तुम्हाला कोन ए सी कोनासोबत एकरूप आहे, कोन डी ई कोनासोबत एकरूप आहे असं सांगितलं, पण ह्याच कोनांची नावे म्हणजे ए कोनाचे नाव आपण कसं लिहू शकतो, कोन डी ए बी हा कोन ई सी बी या कोनासोबत एकरूप आहे, बरोबर. त्यानंतर कोन ए डी बी म्हणजे डी कोन, कोन सी ई बी म्हणजे ई ह्या कोनासोबत एकरूप आहे, बरोबर. ही माहिती दिली असता आपण हे दिलेल्या त्रिकोणांची जोडी बा को को कसोटीने एकरूप आहे असं सांगता येईल.